जवळीक वाढते, त्याच्यावरती काँग्रेसने नाराजी व्यक्त केली आहे आणि काँग्रेसच्या नाराजीवरती संजय राऊत म्हणतात का आपल्याला फक्त भाजपाचा पराभव करायचा आहे, आम्हाला तर पंतप्रधान राहुल गांधीच बनवायचं.
नाही, चांगलं आहे ना. स्वप्न स्वप्न मला देखील पडतात. आता मी आता तुम्हाला सांगितलं की मला ट्रम्प व्हायचं आहे, तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान व्हायचे आहेत म्हणजे उदय सामंतला ट्रम्प व्हायचं आहे, त्याच्या पलीकडे काय नाही. मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं हे मला काल स्वप्न पडले. आता तुम्ही चालवणार का बातमी की उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार? तसंच आहे ते राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होणार हे एक दिवा स्वप्न आहे आणि दिवसा पडलेलं स्वप्न आहे, काही अर्थ नाही. शेवटी पंतप्रधान होण्यासाठी देश आपण कसा चालवणार आहोत हे महत्वाचं आहे. आपला सहकारी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे, तो उभा असताना रात्रीपर्यंत आपण परदेशात राहणं देशाचं नेतृत्व करू शकत नाही. आता जर आपण बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करायची, सैनिकांवर टीका करायची. हो, ज्या देशाला सैनिकांचं एक आवरण आहे, कवच आहे, त्या सैनिकांवर जर तुम्ही टीका केली तर कसं काय तुम्ही पंतप्रधान बनू शकता? बरं, ती टीका कुठं करता तुम्ही? देशात पण करता आणि देशाच्या बाहेर जाऊन देखील करता. त्याच्यामुळं ठीक आहे, जसं मी सांगितलं की हा या वर्षातला सगळ्यात मोठा विनोद आहे की ते पंतप्रधान होणार आहेत, म्हणजेच उदय सामंत अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणार आहे.
सर, अबू आझमीने एक कॉन्ट्रोवर्सी बातमी केली आहे. सरफराज खान क्रिकेटर आहे, तो आता खूप प्रसिद्ध क्रिकेटर आहे, त्याला वगळलेलं आहे भारतीय संघात, तर एक जातीवाचक आहे किंवा त्याच्यामुळे त्याला वगळण्यात आलेलं आहे.
असं कोण म्हटलं?
अबू आझमी.
नाही नाही, मग मोहम्मद अझरुद्दीन भारताचा कॅप्टन होता. शफी ना, शमी तो आपला बॉलर आहे. का त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्यांचा अभ्यास कमी आहे. मला हल्ली नवीन नावं ती माहीत नाहीत, पण आपल्या संघामध्ये कधीही जातीवाद झाला नाही. सगळ्या जाती धर्माचे चांगले खेळणारे उत्कृष्ट क्रिकेटर्स हे आपल्या टीममध्ये होते आणि म्हणूनच सांगितलं, मुस्लिम समाजाच्याच अझरुद्दीननं आपल्या देशाच्या टीमचं नेतृत्व केलेलं आहे, हे देश आणि महाराष्ट्र विसरणार नाही.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या फार गाठी भेटी पाहायला मिळतात. काल एकत्र भेटले, आज परत भेटले, ही नववी भेट आहे.
परिवर्तनाची नांदी पाहायला मिळते.
आता परिवर्तनाची नांदी तुम्हीच म्हटलं तर परिवर्तन आम्ही आता बघतो कधी होतंय ते. ठीक आहे, त्यांची भेट आहे, त्यांची मला वाटतं आज पत्रकार परिषद पण झाली कोणाची तरी, त्यांनी बाईट दिला. नाही नाही, मी सांगतो ना, ती घरगुती भेट होती किंवा काहीतरी घरचा समारंभ होता, राजसाहेबांच्या आईसाहेबांचा वाढदिवस होता. मला असं वाटतं की याच्यामध्ये काय राजकारण आणावं? ह्याच्यामध्ये मनसे राजकारण आणत नाही, युबीटी मात्र आणतं, एवढं नक्की आहे.
सर, तुम्ही क्रिकेटची गोष्ट काढली, एमसीच्या निवडणूक आहेत, जण इच्छुक आहेत, तुम्ही देखील मेंबर आहात. काय म्हणजे काय तुम्ही लढवणार आहात? सूत्र?
मुंबई नाही, सूत्र क्रिकेटशी हलवण्या एवढा मी अजिबात मोठा नाही. माझे काही सहकारी त्याच्यामध्ये सभासद आहेत. माझे मोठे बंधू देखील त्याच्यामध्ये वोटर आहेत. त्यांच्याबरोबर देखील एक चांगला संच आहे. त्याच्यामुळं ज्या काही असोसिएशनच्या बाबतीतल्या गोष्टी आहेत त्या राजकारणाशी निगडीत नाहीत आणि त्याच्यामध्ये पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर आशिषजी शेलार आहे, जितेंद्रजी आव्हाड आहेत, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा देखील मला सल्ला घ्यावा लागेल, मुख्यमंत्री देवेंद्रजींचा देखील सल्ला घ्यावा लागेल. कारण ही जरी राजकारणातली लोकं असली तरी क्रिकेटवर प्रेम करणारी आहेत. त्यांचा एक वेगळा ओरा या संपूर्ण निवडणुकीमध्ये चालतो. त्याच्यामुळे या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही कुठं जायचं हे आम्ही ठरवू.